Avchitwadi.
deputy कंबार जाईन एखादा गडी लावा.
काय म्हणतो? अरे मस्त गडी लाव, गडी भेटतोय कुठं? ते ज्याला काम करायचं ते बी गावात 15-20 दिवसापासून गाव आहे, कुठे गेले काय?
गडी नाही भेटायची तुम्हाला.
गडी भेटायला पण मी बस पैसे द्यायला तयार, यायला तर पाहिजे.
तुम्हाला मजल्यावर मजले चढायचेत म्हणून चाललंय. गडी भेटाना बाय लावायची एखादी.
मग नाही बाबा, हे थोडं काम आहे म्हणून मी करतोय. इटाला आहे ना, हे झालं.
deputy हळू काय चाललं?
एवढा माणूस सुखी आहे भाऊ गावात, त्याच्या यायला काय घरी काम नाही का धाम नाही, निवांत पांढरे कपडे घालायचे, गावात बघायला हाणायचं.
हा बघा बघायला भोकायला लागले.
बघ त्याला कळालं बिगर कामाचा आहे म्हणून. रॉकी, ए रॉकी, कस काय रॉकी
रॉकी भाई
रॉकी आहे पण लय अडकलाय.
अडकला? 1 लिटर दूध पेटते आता ते कालच्या दूध.
रॉकी इकडे ये, इकडे ये. अरे जरा खात जा ना चिकन बिकन.
हा शाकाहारी कुत्र्याला लावतो आमच्या सव
बघ सदा भाऊ,
हा ह्याला मालक 1.5-1.5 किलो चिकन खाईन आणि कुत्र्याला शाकाहारी बनीन.
मांसाहार करायची.
वा रे वा, पैसे वाचवत deputy नी.
आमच्या कुत्र्याला तरी नको वाईट वळण लावू, कुत्रा तरी सोड. काय रे शामराव?
खरं आहे ना मग. काय गावात काय चाललंय काय काय
आम्हीच वाईट वळण लावतो, तुम्ही तर चांगली शाळा घेतली.
ए नाही नको, हात बांधून मागं वर एवढं करू लाग ना मला थोडं.
मी हा पैसे बिशे नको आपल्याला.
दुपारपर्यंत देतो ना तुला थोडीफार.
आपले आता दिवस उजळणार आहे दिवस.
या सवय लागलाय. दिवस उजळणार?
मग आपल्या गावात तुम्हाला काय चाललंय काय माहित आहे की नाही काय माहिती
कोण म्हणलं तुला दिवस उजळणार? आता गावात काय चाललं तुलाच माहित, गावात मोकळा हिंडणार तू एकटाच.
काय चाललं? कोट दोन कोट आले काय निवडणुकीत?
हा
आहे का तुम्हाला? तर नुसतं पैशाचाच पडायचा गावा बी साधा भाऊ. अहो आपला तो जाल्या नाही का, जाल्या नाही, जाल्या
हा
मग
नाही, जाल्या महाराज, जय बुंगारी महाराज, जय बुंगारी महाराज.
झाला महाराज मुंगारी
हां
भुंगारी महाराज.
महाराज म्हणजे
अहो आपला जालू आहे ना आपला,
हा
हा
गावात गेलता ना बाहेर आता 15 दिवस, सगळी तंत्रविद्या शिकून आलाय तो.
काय सांगू तू?
हो तुम्हाला सांगतो, म्हणजे आपल्या मनातलं सगळं सांगतो तो, आणि आपले काही दुःख असले काही अडचणी असल्या त्याच्यावर लगेचच मार्ग काढतो. म्हणजे आपण एकदम मोकळे फ्रेश.
हा
हा
हा काय अहो तुम्ही दाखवून घ्या काय अडचणी असतील तर, मग 2 दिवसात तिकडे तिकडे करून टाकले त्यांनी सगळं.
तू काय होते इकडे तिकडे करायला?
बघा आता अडचणी असतात सदा भाऊ.
अरे तुला कसली अडचण बाबा, तू कुबेराचा माणूस आहे, तुला कसली अडचण आली? काय अडचण होती?
अडचण म्हणजे काय की मला काम धाम नको, मला गावात मोकळं हिंडू दे, मा काम सगळं बायकोला करू दे, ही अडचण, बाकी दुसरं काय नाही. आणि मला काय म्हणतं, हे जाडा हिंड फिरायला आलंय गावात, कधी
बाकी काय अडचण?
अहो असं काही म्हणू नका राव, कोप होईन कोप, असं नका करू.
7वी शिकल्याला काय होईल?
बुंगारी महाराज की जय,
बाय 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 सदा
अयो अयो
महाराज की जय.
चल तरी बोंगारी बघू आपण कोणचा आहे.
यो भुंगारी भुंगारी
कुठे आहे, कुठे आहे बोंगारी महाराज?
आपलं ते मंदिर आहे ना, तिथं मंदिरात बसलेलं आहे.
हा
अहो तुम्हाला सांगतो, ह्या गावचं म्हणू नका त्या गावचं नको, अशा रांगाच रांगा लागल्यात भक्ताच्या.
बर
आईला आमच्यापर्यंत खबरा कशा नाहीत या?
दादा आपण गावात राहून जालू महाराज आलेलं माहित नाही, लोक गावा बाहेरचे यायला लागले.
हा बाहेरचे यायला लागले.
कुठं बसलाय म्हणला?
तुम्ही चला माझ्यासोबत.
बर चल चल.
हा
जय बाबा बंगाली. आत्ताच 10वीचे पेपर दिले तो.
हो बाबा.
इंग्लिश पेपर तुला अवघड गेलाय.
हा बाबा.
भक्ता तुला जरा उशीर झालाय.
हो बाबा.
आधी जर आला असता ना तुला पेकीची पेकी मार्क पाडून दिले असते. 30 मार्काचा पेपर लिहिलाय तो.
हो बाबा.
5 मार्कासाठी माझ्याकडे आलास.
हा बाबा.
कॉपी होती तुझ्याकडे, पण तुला लिहिता नाही आली.
हो बाबा. हो बाबा.
तुझा पेपर ह्या दिशेने तपासायला गेलाय. बघ आता 5 मार्क पाडून देतो तुला.
हा बाबा.
जय बाबा भंगारी. हे घे लिंबू, अर्ध कापून पे आणि अर्ध त्या दिशेने फेकून दे. चल 200 रुपये ठेव इथं. आणि 5 झाला तरच ये, नाही तर येऊ नको बघ बघता. चल उठ. जय बाबा भंगारी.
बाबा रील्स बनवतो पण काय फेमसच व्हायला.
कुठं रील्स बनवतो?
शाळेकड, मंदिराकड, जिथं वाटन तिथं बनवतो.
त्या वरच्या चिच्या पेशी गेला होता का वरच्या वाड्याच्या?
हा बाबा, गेलो होतो ना.
तिथंच तुला दगा झालाय.
काय बोलताय?
तुम्हाला सांगतो deputy, तुम्ही आहे ना तुमचे प्रश्न मांडा फक्त.
काय सांगू तू?
हो, जालू महाराज ना असं एकदम लगेच तुम्हाला प्रॉब्लेम मधून दूर.
सदा काय आडे अडचण ते सगळ्या मांड भाऊ.
गेलं का पहिलं पायावर डोकं ठेवायचं.
हा
ओम ह्रीम क्रीम क्रीम, ओम ह्रीम क्रीम क्रीम, लाया है क्या आईस्क्रीम. हे गेली.
आता होते ना का फेमस रील?
100% फेमस होतील बघ आता.
पण लिंबाचं काय करायचं हे?
अर्ध कापायचं अर्ध प्यायचं.
हा, आणि अर्ध?
हा अर्ध खिशात ठेवायचं.
अर्ध बर बर.
चल उठ, 100 रुपये ठेव ना भक्ता.
100 रुपये बाबा नंतर देईन ना मी.
नंतरला लय अंतर असत बघ भक्ता. अरे चल उठ.
जय बाबा बुंगारे.
कोण आहे रे ह्यो साला?
deputy
चल उठ, समोरून ये, चल उठ, उठ.
हे इकडून बसना बाबाच्या तिथून बसला का मागून?
चल बोल भक्ता.
बाबा मला रातची रातची लय वाईट स्वप्न पडत येत. मी काय होतं स्वप्नामध्ये येरीच्या कडेने चाललेला असतो आणि अचानक येरीत पडतो, येरीत फांदीला धरतो एका आणि फांदी तुटत मी पाटक्यास खाली पडतो आणि असा घाबरून उठतो आणि रातची आळतो मोठमोठ्यानी.
विहिरीपाशी टाटर आहे,
हो बाबा
तिथं एक वाकडी फांदी गेलेली,
बरोबर आहे
तिथलीच हाडळ लागली बघ तुला.
खरंच deputy विहिरीत पडेल काय नाही एक दिवस
सदा भाऊ स्वप्नात म्हणते ती.
स्वप्नात आहे होय.
तुझी बला काढून देतो. तुझं बोल भक्ता.
महाराज मला झोपताना आहे ना छातीत नुसतं धडधाड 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 वाजत आणि झोपलं काही दिसतच नाही आणि झोपातलंही घोरतो. बायको आहे ना 10 वेळा हलू हलू जाग करी ती झोपच नाही.
तुझा प्रश्न सोडवतो. शामराव, तुझं राहिलं का रे?
होय महाराज, बायको एकदम शांतच झाली आता ना, तोंडातून एक शब्द सुद्धा काढीत नाही माझ्यासमोर ती. हा, जय बाबा बुंगारी.
सर रे बस इथं. चल सरक.
अयो
बाबा, तेवढा बंदोबस्त करावा त्या हाडाळणीचा.
100% बंदोबस्त होईन. शांत बस. जय बाबा बंगारी. हो क्रीम क्रीम.
मी नाही सोडणार त्या, मी नाही सोडणार त्याला, मी धरणार त्याला, सोडणार नाही, त्याचा खात्मा करूया.
जय बाबा बुंगारी, जय बाबा बुंगारी,
चल सोड,
माझं आवडतं फळ आहे, माझं आवडतं झाड, माझं आवडतं झाड आहे, मला सोडायला नको लावतो, मला सोडायला लावू नको, सोडणार नाही त्याला, मला आवडतं झाड आहे, सोडणार नाही त्याला.
जय बाबा बुंगारी, जय बाबा बुंगारी.
बाबा बाबा तुला सांगतो मी आता, मला सोडायला चालू होता हा, गावातून गेला, गावात काम नको, दारू प्यायची, शिकून आला, शिकून आला. अरे गावात बनावटी बाबा एवढं शिकतोय, काय मारतो महाराज? होय पैसे उघड, पैसे उघडते लोकांचे.
पैसे उकळतो का रे?
होय तू खरंच बाबा आहे का?
आईला आ आ
हा होय खरंच बाबा, अख्ख्या गावाला लुटलं, लांबचे लोक पाहुणे यायला लागले तुझ्याकडे बघायला. खरं सांग, खरं बोल, बोल खरं, काय चाललं तुझं, काय नाटक आहे तुझे, बोल खरं.
पैशासाठी केलं. मित्रांना फुकटचे फाकट पैसे भेटतील तुला.
अहो deputy लोक श्रद्धेपोटी येते तर त्याचा गैरफायदा घेते ते. त्या आईला 4 रुपया करता हे करीत असतो होय रे.
आणि काय रे, तू खरंच मित्राकडे जाऊन शिकून आला होय? काय शिकेलं तुला मित्रांनी? याच लोकाला फसायचं, श्रद्धेचा फायदा घेता तुम्ही लोकांच्या. अरे श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. आणि हे गोरगरीब लोक येतात यांच्याकडे येतात ना, काय मग येतात माहित का, आपल्या अडी अडचणी मांडायला येतात, आमचं वाईट झालंय, आमचं असं झालंय. त्यांना चांगला मार्ग दाखवाय सोडून लिंबू फुकेता आणि राग देता आणि त्यांच्या भावनेशी खेळता होय.
5 मार्क वाढून देतो, दक्षिणेला लिंबू फेक. 7वी नापास झाला तिथे नाही पास होता आला आणि याला लिंबू फेकून तू मार्क वाढून देतो होय रे.
अरे पोरांनी सगळं खेळायला लागले, त्यांना अभ्यास करायचं सोडून, सांगायचं सोडून की तुम्ही 5 मार्क वाढून देतो इकडे दक्षिण लिंबू फेक, कळायला पाहिजे तुला. आणि श्याम्या तू त्याच्या नादी लागला, अरे ह्योच एजंट करा याचा,
आ येतो लय झापा आहे, खाली मुंडी पातळ धुंडी म्हणतो माझी बायको आता लय गप बसली.
यांनीच दुकान मांडायला लावला असेल.
आणि deputy अर्धी अर्धी कमाई नेतेत घरी आहे.
सदा बघितलं का उंदराला मांजर साक्षी, नालाय का घरचं काम सोडून देते ते बायको काम करती, याच्या बरोबर उदळ मारायला लागत तुला. काम कर घरी, मग बघ बायको कशी तुझी आरती उतारीन ते. आणि तू हे नालाय का तर हे बंद कर. आणि आता काय करा, श्रद्धा ठेवा याच्यावरती पण अंधश्रद्धा ठेवू नका. आणि अंधश्रद्धे पाहिजे ना लोकांच्या घरी वाटोळ करू नका. नालायका हो, काम धंदे करा जरा.
लोकांच्या भावनेशी खेळायचं आहे ना बंद करा. आणला हार दुसऱ्या देवाच्या गळ्यातला आणि घातलाय स्वतःच्या गळ्यात आणि झालाय महाराज.
आणि तुम्ही जे लोकांच्या श्रद्धेशी खेळताय ना, एखाद्या दिवशी हेच लोक तुमचं दुकान येऊन बंद नाही केलं तुम्हाला उभे चालतील याच्या पायी बरं का. लय जणांची घराची वाटोळी केली तुम्ही, याचं भांडण लावून दे, यांनी करणी केली त्यांनी करणी केली, याला मूठ मारतो त्याला मूठ मारतो, भाव भावात भांडण लावून दिले तुम्ही. नालायका हो, उचला ते बंद करा सगळं हे दुकान. काय बघतो तू, उचलू लाग त्याला.
deputy लय वाजले, 50 रुपये द्या ना.
50 रुपये द्या तुला लोकाला, 50 रुपये द्या, 10 रुपये यायचे असेल तुला,
तुला उतार घ्यायला लागत 50 रुपये. हा.
भरून टाका ते सगळं.